राम, हे नदीचे महा भयान दृश्य पाहू शकता तुम्ही. आताच शिंदे भैया जे आहे त्याच्या विहिरीपासून नदीचा प्रवाह म्हणजे मेन प्रवाह तिथून सुरुवात झालेला आहे. आत्ता पाण्याची स्थिती दत्तोबा शिंदे यांच्या घरापाशी पाणी गेलेलं आहे. हे खूप भयानक असे दृश्य किंवा भयानक अशी परिस्थिती आहे. म्हणजे इकडं क पंढरपूर रोड कर्डिले वस्ती बाबाजी कर्डिलेंच्या घरापाशी पाणी आलेलं आहे. पाण्याचा प्रवाह तिथपर्यंत एवढा भयान आलेला आहे की बस पाहता क्षणी डोळे झाकतात अशी परिस्थिती आहे. काय होईल किंवा काय होऊ शकतं याचा अंदाज कोणीही सांगू शकत नाही. पाऊस थांबण्याचं नाव घेत नाही, पाऊस थांबणार नाही. त्यामुळं खूप ती बेकार परिस्थिती उद्भवलेली आहे. आता आपण इथं हरितात्या शिंदे यांच्या विहिरीपाशी आहोत. इथं ही परिस्थिती आहे पाण्याची. पहा, हे अक्षय कर्डिले, नवनाथ खैरे, हे फक्त सतर्कतेसाठी आम्ही खाली आलेलो आहेत आणि तुम्हाला हा व्हिडिओ टाकत आहोत. दादेगाव तसंच डोंगरगण परिसरातील सर्व नदीकाठच्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर नदीपासून दूर व्हावे अशी विनंती.